नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण पाहणार आहोत बदाम या लोकप्रिय सुक्या मेवाची माहिती. हे एका फळाचं बी आहे आणि आयुर्वेदात याचं वर्णन फार छान केलेलं आहे. आयुर्वेदात किंवा संस्कृतमध्ये याला पर्यायी शब्द आहे वाताम किंवा वाताद, म्हणजे वाताचा नाश करणारं उत्तम फळ. आपण आज याचीच माहिती पाहणार आहोत. नेमके बदाम किती खायचे, कोणी खायचे आणि कसे खायचे हे समजून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद हे प्राचीन जीवनशास्त्र आहे. हे आजच्या युगात आणि आपल्या दैनंदिन जीवनात हे शास्त्र कसं वापरायचं हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हाच या चॅनलचा माझा प्रामाणिक उद्देश आहे. आजच्या व्हिडिओत आपण काही महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. एका दिवसात नेमके किती बदाम खायचे, बदाम खाण्याची योग्य वेळ कोणती, कोणासाठी बदाम खाणं योग्य आहे, बदाम सालीसहित खायचे की साल काढून खायचे आणि बदाम भिजवून खायचे की असेच खायचे, याशिवाय बदाम खाल्ल्याने वजनावर किंवा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे आपण समजावून घेणार आहोत. आयुर्वेदानुसार वाताद म्हणजेच वाताचा नाश करणारे. वातादः उष्णस्नु स्निग्धो वातघ्न शुक्रकृत गुरु वाताद मज्जा मधुरो वृष पित्ता निलापह असा आयुर्वेदात श्लोक आहे. आपण जे बदाम खातो ती बदामाच्या फळाची मज्जा किंवा गर आहे. हे मधुर, स्निग्ध, उष्ण, पित्त आणि वाताला दूर करणारे असतात. तसेच हे शुक्रवर्धक आहेत, सगळ्या धातूंचं पोषण करणारे आहेत. मात्र रक्तपित्त असणाऱ्या रोग्यांसाठी हे हितकर नाहीत असं या श्लोकात म्हटलेलं आहे. बदाम हे एक स्निग्ध बीज असून बदामाचं तेल देखील औषधी उपयोगाचं असतं हे आपल्याला माहितीच आहे. यामध्ये आधुनिकदृष्ट्या भरपूर प्रमाणात protein, antioxidants, fibre, copper, zinc यासारखी खनिज, व्हिटॅमिन ई आणि आपल्या आरोग्यासाठी किंवा आपल्या कोलेस्ट्रॉलसाठी उपयुक्त असणारा स्निग्धांश असतो. त्यामुळे नियमित बदामाचं सेवन केलं तर आपल्या हाडांना, त्वचेला, केस, डोळे, बुद्धिमत्ता या सगळ्यांना फायदा होतो. बदाम आणि मेंदूचं आरोग्य किंवा स्मरणशक्ती यांचा संबंध तर आपल्या भारतीयांना लहानपणापासून माहिती आहे. बदामाच्या नियमित सेवनामुळे सगळे वातविकार दूर राहतात, शरीराची झीज भरून येते. त्याचप्रमाणे मेंदूच्या पेशींना फायदा होतो हे आधुनिक संशोधनानं सिद्ध केलेलं आहे. म्हणजेच हे एक प्रकारचं रसायन परिणाम करणारं औषध आहे, ज्यामुळे तारुण्य टिकून राहतं आणि वार्धक्यामुळे शरीरावर होणारे परिणाम किंवा जी झीज होते ती दूर राहते. हे फॅट सोल्युबल अँटीऑक्सिडंट प्रकारचे असल्यामुळे, म्हणजे या अँटीऑक्सिडंटमुळे शरीरात सेल मेम्ब्रेन बनतं आणि ऑक्सिडेटिव्ह डॅमेज म्हणजे जी झीज होत असते शरीर, त्याच्यापासून शरीर घटकांचा बचाव व्हायला मदत होते.
आपल्या नर्व्हस सिस्टीमसाठी देखील हे एक उत्तम टॉनिक आहे. त्यामुळे अनिद्रा, मानसिक विकार, विस्मरण अशा विकारांमध्ये बदाम नियमित खायला हवेत. जेव्हा शरीरातला वातदोष वाढतो तेव्हा बुद्धी अस्थिर होते, मनाला चंचलपणा येतो आणि मग विस्मरणही व्हायला लागतं. अशा वेळी स्निग्ध आणि वातनाशक गुणांमुळे बदामाचा खूप छान उपयोग होतो. आधुनिक संशोधनानुसार बदाम म्हणजे व्हिटॅमिन ईचं पॉवर हाऊस किंवा भंडार असल्यामुळे त्वचा विकार किंवा कोरडी त्वचा, खाज येणे, कोंडा अशा विकारांमध्ये बदामाचा जो स्निग्धपणा असतो त्याचा उपयोग होतो आणि व्हिटॅमिन ई मुळे त्वचेचं नुकसान भरून यायला किंवा त्वचेला चमक यायला मदत होते. आता आपण पाहणार आहोत की नेमकं एका दिवसात किती बदाम खायला चालतील किंवा खायला हवेत. तर बदाम हे पचायला जड म्हणजे गुरुगुणाचे असल्यामुळे आपली पचनशक्ती किती आहे याचा विचार करून त्याचं प्रमाण ठरवायला हवं. कोणीतरी सांगितलंय किंवा चांगलंय म्हणून रोज उठून मुठभर वाटीभर बदाम खाणं हे काही प्रत्येकासाठी योग्य नाही बरं का. कारण मुळातच तुम्हाला भूक कमी असेल तर 2-4 इतके बदाम खाल्ले तर ठीक आहे. आणि भूक भरपूर असेल किंवा तुम्ही खेळाडू असाल किंवा श्रम करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत ज्यांची पचनशक्ती खूप चांगली आहे त्यांनी साधारण एक मुठीपर्यंत बदाम खायला हरकत नाही. आता बदाम सालीसकट खायचे की साल काढून खायचे हा एक प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असतो. शिवाय बदाम भिजवून खायचे की तसेच खायचे हेही माहीत नसतं. आधुनिकदृष्ट्या बदामाच्या सालीमध्ये टॅनिन नावाचं एक तत्व असतं, ज्यामुळे सालीसहित बदाम खाल्ला तर पचायला आणखी जड होतो आणि त्यातले जे पोषक घटक किंवा न्यूट्रिएंट्स असतात ते शरीरात शोषून घ्यायला शरीराला अधिक वेळ लागतो. म्हणून ज्यांची पचनशक्ती मंद आहे त्यांनी तरी रात्री बदाम भिजवावे, सकाळी त्याचे साल काढून नंतर खावे, हाच योग्य पर्याय आहे. जे खेळाडू आहेत किंवा वाढत्या वयातली मुलं आहेत ज्यांना भरपूर भूक लागते किंवा ज्यांची पचनशक्ती खूप चांगली आहे अशांनी साधारण 10-12 भिजवलेले बदाम आणि 2 किंवा 3 खजूर दुधात टाकून त्याचा शेक करून हे ड्रिंक घेतलं तर त्यामुळे तृप्ती येते, म्हणजेच एक पोट भरल्याची भावना निर्माण होते आणि शरीराला बराच वेळ एनर्जी मिळत राहते. आता बदाम खाण्यासाठीची योग्य वेळ कोणती? आयुर्वेदानुसार रात्री कुठलाही जड पदार्थ खाणं निषिद्ध आहे. गुरुगुणाचे अन्न सूर्यास्तानंतर खाऊ नये. तर आता आपण बदामाचे गुण पाहिलेत की बदाम गुरुगुणाचे आहेत, म्हणूनच हे रात्री खाऊ नयेत. सकाळी उपाशी पोटी खाल्ले तर काय होतं की आपल्या दिवसभराच्या हालचाली असतात, व्यायाम, ऍक्टिव्हिटीज असतात, त्यामुळे हे पचायला मदत होते.
आता बदाम नेमके कसे, किती खायचे हे आपण पाहिले. त्यातही सगळ्यांसाठी उपयुक्त होईल असा एक सोपा प्रकार किंवा एक रेसिपी. यासाठी साधारण 7 ते 8 बदाम रात्री पाण्यामध्ये भिजवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी साल काढून त्याची पेस्ट करावी आणि ही पेस्ट थोडी आपल्या घरी केलेल्या तुपावर परतून घ्यावी आणि दुधात किंवा पाण्यात ही पेस्ट शिजवावी. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही थोडी साखर किंवा थोडा गूळ घालू शकता. खूप टेस्टी असं हे ड्रिंक तयार होतं. याने दिवसाची सुरुवात केली तर दिवसभर एनर्जी टिकून राहते. याला आपण बदामाची खीर किंवा पेया म्हणू शकतो. यामुळे पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे स्थूलता, मधुमेह अशा रोगांमध्ये फायदा होतो. याशिवाय श्वसन संस्थेचे काही विकार जसे जुनाट कोरडा खोकला, दमा किंवा मूत्रविकार, प्रजनन संस्थेचे विकार जसं की गर्भाशयाचा अशक्तपणा, अंगावरून पांढरं जाणं, कंबरदुखी किंवा शुक्राणूंची कमतरता या विकारांमध्ये या खीरीचा खूप फायदा होतो. त्याचबरोबर अशक्तपणा, डोळ्यांचे विकार अशा अनेक तक्रारींमध्ये ही पेया घेतली तर खूप छान रिझल्ट दिसतात. याशिवायही बदाम अनेक मिठायांमध्ये किंवा मिल्कशेक, आईस्क्रीम अशा पदार्थांमध्येही आपण वापरतोच. अनेकदा बदाम खारवले जातात आणि स्नॅक्स प्रमाणे जाता येता खाल्ले जातात. पण शक्यतो खारे बदाम खाऊ नयेत, कारण त्यामुळे काय होतं की अतिरिक्त अनावश्यक मीठ आपल्या शरीरात जातं आणि हे बदाम क्रिस्पी करण्यासाठी तळलेले देखील असतात. त्यामुळे अनावश्यक फॅट, अनावश्यक तेल, तूप शरीरात जातं. त्यामुळे कधीतरी चवीसाठी म्हणून असे खारे बदाम ठीक आहेत, पण रोज मात्र खारवलेले बदाम जाता येता खाणं योग्य नाही. शिवाय ज्यांना खूप उष्णता होते, रक्तपित्ताचा त्रास होतो, त्यांनीही बदाम जपून खावेत असं आयुर्वेद म्हणतो. तर मंडळी, आता बदामाचे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी असलेले फायदे तुम्हा सर्वांच्याच लक्षात आले असतील. मग आजपासूनच या बहुगुणी बदामाचा नियमित आणि योग्य प्रकारे, म्हणजे आपण आता जे पाहिलं तसं आपल्या जीवनशैलीला, आपल्या पचनशक्तीला, ऋतुमानाला अनुकूल असा बदामाचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. आजची माहिती आवडली ना? मग व्हिडिओला आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.